हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? मी पण बरी आहे. तर आज आपण बनवतोय खेकडा. खेकडा सगळ्यांनाच आवडतो आम्हाला. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवा खेकड्यावरती. तर इथं मी घेतले होते खेकडे. हे गावठी खेकडे नाही आहे, हे समुद्राचे खेकडे आहे, मुंबईचे. तर बघा, पण हे खेकडे जेवढे मोठे असणार ना तेवढं जास्त मांस असतं आणि खायला पण टेस्ट छान असते, असं काही नाही. तर इथे घेतले मी 7 खेकडे घेतले, बघू शकता 7 खेकडे अशा साईजचे. बघा, एवढा मोठा खेकडा आहे. तर आता याला मी साफ करून घेणार आहे. ते 7 खेकडे, ते खेकडे साईडला ठेवूया. आणि खेकडा बनवण्यासाठी मी काय काय घेतलं ते दाखवते तुम्हाला. इथं मी घेतले 2 टमाटर, 2 कांदे, 1 लसणाची कांडी, 10-12 मिरच्या घेतल्या आणि 2 मी अद्रकचे तुकडे घेतले या साईजचे आणि खोबरं घेतलं. खोबऱ्याचे 4 तुकडे घेतले. वल्लं खोबरं, सुकलेलं नाही घ्यायचं, वल्लंच घ्यायचं. तर मी हे मच्छी कढी बनवण्यासाठी आपल्याला चिंच वापरणार आहे आपण. तर अशा साईजचे 4 मी खोबऱ्याचे तुकडे घेतले, वल्लं खोबरे. तरी हा पण वेगळं पिसणार आहे, मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि हा जो मसाला हा पण आपण वेगळा बारीक करून घेणार आहे मिक्सरला. चला तर आपण पटापट हे सगळं कट करून पहिले फ्राय करून घेणार आहे, त्यानंतर खेकडा साफ करणार आहे. असे लांबे लांबे कट करून घ्यायचे कांदे, बारीक नाही करायचे, कारण आपल्याला ना जास्त फ्राय नाही करायचे, म्हणजे हलके कांद्याचं थोडे सॉफ्ट होत तर फक्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे कांदे आणि टमाटर. सोबतच टमाटर, कांदा टमाटर वेगळं वेगळं नाही करायचं, एकत्र पिसलं तरी चालेल.
हा बारीक लसूण आहे, त्याच्यामुळे मी शिजून नाही टाकणार आहे त्याला, फक्त थोडे थोडे वरचे सालटे काढून टाकणार. हे बघा, थोडं या कमी तिखट मिरच्या म्हणून मी जास्त घेतल्या. तर आपल्याला टमाटर कांदा हे करून घ्यायचं आहे, बाकीचे हे सगळं आपल्याला असंच मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण हे पण बारीक करून घेणार आहे आणि खोबरं पहिले बारीक करून घेणार आहे, मग मसाला बारीक करणार, मग कांदा टमाटर. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. टमाटर पण टाकून घेऊ, कारण आपल्याला पूर्ण मसाला काळा नाही बनवून करायचा आहे.
हा ना, सगळे कडक पाच
नारळ पीस बारीक करून घेतला. आपण कांदा पण काढून घेणार आहे. हे बघ, जास्त भाजला नाही आहे, फक्त त्याचं नरम करून घेतलं, कांद्याचं आणि टमाटरचं टेस्ट यावा नाही म्हणून. तर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तर हा मसाला आपण पिसून घेणार, बारीक करून. हा मसाला टाकून घेते. आपला अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची. त्यानंतर आपल्याला हे पण बारीक करून घ्यायचं मिक्सरला.
याचा गावठी जो खेकडा असतो ना, ते आपण काळ्या मसाल्याचं सुद्धा मटणासारखं जे कालवण बनवतो ना आपण मटणाचं, मच्छीचं, तसं पण आपण काळ्या मसाल्याचं बनवू शकतो. पण हे गावठी नाही आहे, हे खेकडे जे समुद्राचे खेकडे आहे लालवाले, ते आपण अशी कढी बनवली तर भातासोबत एकच नंबर लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करा. हे सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. कांदा टमाटरची पेस्ट, उरलेला हा मसाला पण आपण बारीक करून घेणार आहे. याच्यात गरम मसाले कुठलेच नाही टाकायचे, फक्त धनिया पावडर आणि किचन किंग टाकला तर चालेल, कारण मी सुद्धा तोच टाकते, धनिया पावडर आणि किचन किंग मसाला, बाकी कुठला मसाला नको. मसाला आपला होतोय तर आपण खेकडे साफ करून घेणार आहे. खेकडे साफ करायचं म्हणलं ना तर हे जे असतं पुढचा भाग बघा दाखवते, हा जो भाग असतो पुढचा हा आपल्याला काढून घ्यायचा आहे असं. हे बघा, हा जो भाग असतो हा आपल्याला काढायचा आहे. तो काढल्याशिवाय खेकडा खोलणारच नाही. त्यानंतर आपल्याला खोलून घ्यायचा आहे असं, खोलून हे साईडला ठेवायचं आणि हा जो भाग आहे तो आपल्याला वापरायचा आहे. तर याच्यातले सगळे साईडचं घाण वगैरे सगळं असतं ते काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे साफ करून घ्यायचं. तर सगळे खेकडे मी असेच खोलून घेणार आहे.
सगळे खेकडे असे घेतले करून मी काढून घेतलं. त्याचा जो पाठीमागचा भाग आहे तो वेगळा करून घ्यायची, आपल्याला काही कामाचा नसतो. त्यानंतर साफ करून घ्यायची नळाखाली डायरेक्ट मोकळ्या पाण्यामध्ये. आपला मसाला झाला आहे, आता जास्त फ्राय करायची गरज नाही. किती जणांच्या हिशोबाने बनवते त्या हिशोबाने तुम्हाला मीठ टाकून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, आपले खेकडे साफ करून झाले. तर अशा प्रकारे आपण खेकडे साफ करून घ्यायचे, बघू शकता. तर असे साफ केल्याने काय होतं ना, आता तुम्हाला पाहिजे तर आंगळ्या काढू शकता किंवा दोन भाग पण करू शकता, पण मी दोन भाग नाही करणार आहे आणि त्याच्या आंगळ्या पण नाही काढणार आहे. मी असंच त्याला डायरेक्ट बनवणार आहे, कारण तसं खायलाच मजा येते. आपण असे याच्यामध्ये जे खोबरं आपण बारीक करून घेतलं होतं ते जाडं राहिलेलं खोबरं काढून घ्यायचं आहे. एक अर्धा तुकडा राहतो ना, तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे खोबरंसुद्धा त्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. खोबरं फ्राय करायचं नाही, काय नाही, कच्चंच आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं. चोथा काढते. आपण याच्यात खोबरं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जे आपण बारीक करून ठेवलं होतं ते. मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ हवे त्या हिशोबाने तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तर मी इथं आता अजून थोडं पाणी ॲड करणार आहे, त्यानंतर खेकडे टाकणार आहे. उकळी आल्यानंतर आपण हे खेकडे टाकून घेणार आहे. बघा, अशी मस्त उकळी आली. आता खोबरं पण चांगल्यापैकी मिक्स झालं आहे. तर तुम्ही खोबरं जाडं नाही ठेवायचं, खोबरं एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची खोबऱ्याची. त्याच्याने काय होतं ना, जे आपली कढी असते, जे कालवण असतं, काय बोलतात तुम्ही, तर आम्ही याला खेकडा कढी बोलतो. आणि कालवण म्हणजे आपण काळ्या मसाल्याचं बनवतो, त्याला आपण कालवण बोलतो आम्ही. तर आता हे मी खोबरं, वल्लं खोबरं घालून बनवलं. तर आपण आता याच्यामध्ये खेकडे टाकून घेणार आहे. तुम्ही याचे नांगे वगैरे काहीच काढले नाही आहे, कारण नांगे नंतर काय आहे ना, ज्याला आपण समजा एक खेकडा दोन खेकडा आपण खायसाठी वाढणार आहे, त्यावेळेस कसं आहे, त्यांना खेकड्याच्या हिशोबानेच आंगळे खायला पण भेटतात आणि कोणाला नाही आवडतं तर काढून पण टाकतात. तर याचेवाले आंगळे आहेत या साईजचे, जास्त मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही. तर हे कोणी कोणी ठेसून पण याचा रस काढून टाकतात, पण मी तसं नाही करत, मी डायरेक्ट टाकते. कोणी कोणी पाट्यावर किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला बारीक करतात पाय आणि मग पिळून काढतात आणि मग रशामध्ये ॲड करतात. पण मी तसं नाही करत, मला नाही आवडत तसं. तसं केलं तरी चांगलंच आहे, कारण खेकडा खाणं खूप चांगलं आहे आणि याचा रस्सासुद्धा प्यायला खूप छान लागतो. पण तो आपण काळ्या मसाल्याचा बनवतो तो हा फक्त आपल्याला भातासोबतच खायला चांगला लागतो. भाकरीसुद्धा आपण बाजरीची भाकर असते किंवा ज्वारीची किंवा चपाती याच्यासोबतसुद्धा चांगला लागत नाही, तो भातासोबतच चांगला लागतो. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटेल. याच्यानंतर मी कधीतरी बाय चान्स गावठी खेकडे आणलेच तर त्याची रेसिपी नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. कारण मला गावठी खेकडा एकदा एकदा तरी आणायचा आहे, कारण आता त्याचं सीझन नाही आहे म्हणून मी काय आणलं नाही. पण मला आज ह्यो अचानक भेटला, भेटला म्हणजे चांगला फ्रेश वाटला म्हणून मी घेतला आज. तर बरेच दिवस झाले खेकडा खायची लई इच्छा होती, पण भेटतच नव्हता तसा. म्हणजे भेटायचे पण असे कसे पोकळ असतात, त्यांचा एक सीझन असतो ना, ते पोकळ असतं कधी कधी, त्याच्यामुळे मी ते घ्यायला जमलंच नाही मला. पण मग आज अचानक खेकड्या मच्छी विकणारा आला तर त्याच्याकडे होते चांगले फ्रेश आणि वजन पण होतं. कधी पण खेकडे घेताना ना वजन बघून घ्यायचं. जो खेकडा हलका आहे तो खेकडा घ्यायचा नाही, ज्याच्यात वजन आहे आणि फ्रेश आहे तोच खेकडा घ्यायचा. वजन असेल तर समजायचं त्याला मांस आहे, आणि ज्याला हलका आहे तो खेकडा भरलेला नसतो, त्याच्यामुळे घेऊन काय फायदा नसतो त्याला. तर आपण याला 10-15 मिनटं शिजू देऊ. खेकडा टाकल्यानंतर 10-15 मिनटं शिजू द्यायचं. त्याचा रस कसा आहे, खेकड्याचा रस आपल्या जे भाजीमध्ये कालवणामध्ये उतरला पाहिजे त्या हिशोबाने खूप छान टेस्ट लागते. आणि थोडीशी चिंच असेल तुमच्याकडे चिंच ॲड करू शकता, पण मी इथं 2 टमाटर ॲड केले आहे मोठ्या साईजचे, त्याच्यामुळं आंबटपणा त्याला पहिलाच आला आहे. आणि जेव्हा खातो आपण त्यावेळेस पण आपण लिंबू टाकून खाणार आहे, त्याच्यामुळं मी चिंच काही घातली नाही त्याच्यात. आणि तुम्हाला वाटलं अजून थोडं आंबट हवं आहे तर तुम्ही चिंच घालू शकता, तर मी नाही घातली इथं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. तर असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. चला तर मस्त का असंच तर आपला व्हिडिओ इथं संपला. Tata, bye bye.